नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी घरच्या साहित्यात बनणारा असा रव्याचा केक बनवून दाखवणार आहे. अतिशय स्वादिष्ट असा हा केक होतो. आता आपल्याला केकसाठी जे सामान पाहिजे ना, तर त्याच्यासाठी हा बारीक रवा घेतला आहे मी आणि हा 1 कप रवा आहे. शक्यतो बारीक घ्यायचा आपण रवा. आणि ही अर्धा कप साखर आहे, म्हणजे मेजरमेंटप्रमाणेच मी तुम्हाला दाखवते. तर आता हे आपण मिक्सरवर चांगली त्याची बारीक पावडर करायची. आता हे आपण बारीक करून घेऊया. हे बघा, आता एवढं बारीक करायचं, म्हणजे एकदम बारीक तर नाहीच होणार, पण रवाळ होतं आहे चांगलं. आता हे केलेलं आहे तोपर्यंत आपण हे कुकर प्रीहीट करायला ठेवूया आपण. आता ह्याच्यामध्ये आतमध्ये हे घातलेलं आहे. आता तुम्ही मीठ घातलं तरी चालेल, तुमच्याकडे मीठ असेल जुनं तर तुम्ही घालू शकता. आणि ह्याचं मेन हे काढायचं रबर, हा रबर काढायचा, शिटी काढायची आणि हे लावून ठेवायचं आपण. आणि हे आपण आता गॅसवर 10 ते 15 मिनटासाठी आपण प्रीहीट करायला ठेवूया. हां, हे बघा, आता प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया आपण. हे बघा, आता पाव कप मी गाईचं तूप घेतलेलं आहे. आता तुम्ही गाईचं तूप घ्या, तेल घेतलं तरी चालेल, बटर घेतलं तरी चालेल. आता हे मी घट्ट घेतले ना, म्हणून मी एवढं घेतले. आता हे पातळ करते थोडं. हे बघा, आता हे गाईचं तूप घेतलं आहे ते आता टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता हे टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये. आता हे अर्धा कप दही घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आपण. आणि याच्यामध्ये आपण हा व्हॅनिला एसेन्स टाकून घेऊया. व्हॅनिला एसेन्स 1 चमचा. आता तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, वेलची टाकून टाकू शकता. व्हॅनिला एसेन्सने काय होतं, वास चांगला येतो जरा. चला, आता ह्याची आपण फाईन पेस्ट बनवूया.
आता हे आपल्याला थांबवत थांबवत मिक्सरवर बारीक करायचं आहे. हे बघा, आता चांगलं आपलं बॅटर झालेलं आहे. हे बघा, आता हे बाजूला काढून घेऊया. किती छान झाले बघा.
थोडंसं असं फिरवा.
घ्या स्टार्ट.
साईड.
आता हे बघा, आता ह्या डब्यामध्ये आपल्याला केक करायचा आहे ना, तर साईडला आपण आता त्याला तेल लावून घेऊया. हा बटर पेपर लावून घेऊया आपण त्याला. व्यवस्थित लावून घ्यायचा बटर पेपर. आता याला आपण तेल लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल वर बटर पेपरला. हे बघ, आता याच्यात आपण बेकिंग पावडर घालायची. हा बघा, छोटा चमचा एक हे घालायचे आणि अर्धा चमचा, हा अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. हा बघा, हा अर्धा चमचा आहे. आता हा टाकलाय. हे बघा, आता हे टाकलंय ना, ह्याच्यात आपण दूध नाही टाकलं तरी चालेल वरून, कारण ह्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे ना, ते ॲक्टिवेट होतं आपोआप. आता हे एकाच बाजूने फेटायचं आहे त्याला, आपण फेटून घ्यायचं चांगलं. आता हे बघा, टुटी फ्रुटीमध्ये आपण थोडासा मैदा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं हे चांगलं, कारण हे मग खाली बसू नये म्हणून हे करायचं असतं आपल्याला प्रोसेस. आता हे आपण टाकून घेऊया ह्याच्यात. चला, आता आपण वेळ न दवडता आपण पटकन याच्यामध्ये टाकून घेऊया. आता झालेलं आहे. आता आपण याला डेकोरेट करून घेऊया. तुम्हाला ड्रायफ्रूट्स असतील तर ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता, काही घालू शकतो आपण, बदाम, पिस्ता, काजू.
हे बघा, आता मी खाली शेगडीवर घेतलेलं आहे, म्हणजे बारीक केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया. आणि 45 मिनिटासाठी, 45 ते 50 मिनिटासाठी आपण आता हे बेक करून घेऊया त्याला. हे बघा, आता 50 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा, क्लिअर आलेलं आहे एकदम मस्त, एकदम क्लिअर आलेलं आहे. आता मी थंड करायला घेते. आज मी तुम्हाला घरच्या साहित्यात बनणारा रव्याचा अगदी स्वादिष्ट असा केक बनवून दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.